अवैधरित्या व्यवसाय करणाऱ्याचा कर्दनकाळ मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी. महामार्गावर उभे कंटेनर, पोलिसांची धाड, मुक्त झालेल्या गायी, घटनास्थळी गोंधळाचे दृश्य. मालेगाव तालुक्यात पोलिसांची धडाकेबाज कारवाई, कत्तलखान्यात जाणाऱ्या गायींना दिलं जीवदान. मुंबई आग्रा महामार्गावर थरारक धाड. ग्रीन प्लाझा हॉटेलसमोर रात्री उशिरा धाड टाकत कंटेनर क्रमांक HR 67 B 3613 मधून तब्बल 53 गायींची सुटका करण्यात आली. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या गोपनीय माहितीनुसार ही मोहीम राबविण्यात आली. ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांच्या आदेशानुसार या कारवाईत पुन्हा एकदा ब्रीदवाक्य जगासमोर ठळक झाले. रुद्ररक्षणाय खलनिग्रहणाय. वाहनचालक किरण भगवान राऊत यांच्या फिर्यादीवरून गुन्हा क्रमांक 669/2025 दाखल. भारतीय दंड संहिता कलम 325, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम 5, 5 अ, 5 ब, 9 आणि प्राणी क्रूरता निवारण अधिनियम कलम 11 अंतर्गत. या धाडीत पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्यासोबत उपनिरीक्षक तुषार भदाणे, सहाय्यक उपनिरीक्षक रमेश पवार, हवालदार प्रकाश बनकर, अमोल शिंदे, पोलीस नाईक हेमंत देवरे आणि शिपाई सूर्यकांत मोरे यांनी बजावली महत्त्वपूर्ण भूमिका. तर पुढील तपास पोलीस दीपक फुलमाडी करत आहेत. मुद्देमाल जप्त करताना धक्कादायक उघड. उत्तर प्रदेशातून मोठ्या प्रमाणात गोवंशांची अवैध वाहतूक. आरोपी इतके चलाक की प्रवास करताना त्या राज्याची नंबर प्लेट लावून पोलिसांना हुलकावणीचा प्रयत्न. या धाडसी कारवाईनंतर संपूर्ण नाशिक जिल्ह्यात कौतुकाचा वर्षाव. गोरक्षक व हिंदुत्ववादी संघटनांकडून पोलिसांचे कौतुक. नमस्कार तर त्या खाकी वर्दीला. मालेगाव तालुका पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं, कायद्याशी खेळणाऱ्यांना सोडणार नाही. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
काल रात्री 8 सप्टेंबरला आम्हाला माहिती भेटली होती की एक गाडी ज्यामध्ये काही गौवंश आहे ते मालेगावसाठी येत आहे. या इन्फॉर्मेशनवर ॲक्ट करताना मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी आणि त्याच्यासोबत त्याची टीम, ज्यामध्ये PSI Tushar Badane होते, पोलीस हवालदार अमोल शिंदे होते आणि त्यासोबत पोलीस अंमलदार किरण राऊत होते, यांनी हे कारवाईला अंजाम दिला आणि या कारवाईमध्ये आम्हाला 53 गौवंश भेटले आहे आणि याला आपण गौशालेला पाठवलं आहे.
किती आरोपी यांना अटक झाली आणि जी कोणाला पण
या रेड ॲक्शनला अंजाम देण्यावेळी याचा जो ड्रायव्हर होता तो पळून गेला आणि आम्ही अज्ञात इसमावर गुन्हा दाखल केला. पुढची तपासमध्ये आम्ही हे निष्पन्न करणार आहे की हे गोवंश कुठून आणले होते आणि कोणी मालेगावमध्ये हे गोवंशला बनले होते.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.